आम्हाला बघा बिबट्याची भीती नाही, काय नाही. आम्ही अं, वड्यानं सगळे कसं खेकडं पकडत निघालो. तर मित्रांनो बघा, रात्रीच्या साडे अकरा वाजले त्या आणि एकतर इथं आमच्या इथं चोराचं भीती आहे आणि माणसं घराच्या बाहेर निघत नाहीत आणि आम्ही असे वरडत बोंबलत त्या वाड्या वाड्याने फिरतो मासं पकडत. आमच्या साईडला बिबट्या पण जास्त आहेत, भरपूर बिबट्या आहेत. तर हे बघा काय सापडले, या काय माहित आहे का तुम्हाला? ओळखा पाहू. शिंबॉल बघायचं, केरनच आहे पण शिंबॉल हेल्दीकोच आहे, है का?
केरन. हम्म.
तर मी केरन ऑर्गॅनिकचं काम करतोय हेल्दीको पासून आणि ही बॉटल मला नदीला सापडल्या. काय नशीब आहे आपलं, बरोबर ना? जय केरन, जय
जय किरण.
जय केरन, जय केरन.
केरन, धन्यवाद. आणि आपला भाऊ बघा आता डायरेक्ट हात घालून कसा नांग्यासकट पकडतोय. ही फौजी ट्रेनिंग म्हणतात त्याला. आणि फौजी होयाच्या अगोदर आमच्या फादरनं ट्रेनिंग दिलेलं आहे. <laughs> आमची खानदानी ट्रेनिंग आहे बघा. मित्रांनो नमस्कार. हा जरा ब्लॉग जरा वेगळा आहे. या हातात बघा कोयता, बॅटरी, तुमचं दावा हात्यारी. हा बघा हात्यारी सगळे पिशवीत ठेवलेत.
गंज का कोई का गंज का कोई ता.
तर आ- आम्ही निघालोय खेकड्याला, माशाला, वाड्याला आणि काय काय होतंय ते तुम्हाला दाखवतो. चला मंडळी, भरपूर पाणी आहे खाली, कमरे एवढं पाणी आहे.
ए, तिकडे नको जाऊ.
हे बघा खाली भरपूरच पाणी आहे आणि आम्ही आज लय लांब आलोय खेकडं पकडण्यासाठी. लय खतरनाक विषय. बघा कुठून कुठून घुसायला लागत आहे, लयच पाणी येतं, कमरेपेक्षा जास्त पाणी आहे. हनुमा दादा आहेत. हे बघा किती पाण्यात आहे आम्ही. आणि आता दोन चार खेकडं गावलेले आहेत, पण पाणी भरपूर वाहत आहे. पुढं बघतो जाऊन तू लगेच. बघा मंडळी, हे मासं बघा कोयत्यानं तोडलाय आत्ता आत्ता इथं. चला मंडळी, असा खेकडा असतोय बघा, हो का ये वाड्याला. हा बघा ह्यो कसा पळतोय बघा. आणि आपला भाऊ बघा आता डायरेक्ट हात घालून कसा नांग्यासकट पकडतोय. ही फौजी ट्रेनिंग म्हणतात त्याला. आणि फौजी होयाच्या अगोदर आमच्या फादरनं ट्रेनिंग दिलेलं आहे. <laughs> आमची खानदानी ट्रेनिंग आहे बघा. नांग्यासकट जसा खेकडा कसा पकडला. तर मंडळी असं रात्रीचं दहा बारा वाजता जिथं दिवसाचे लोक जात नाही तिथं जावं लागतं आणि असं पकडावं लागतं ना काही.
असं पोत्यात टाक.
टाकला डायरेक्ट पोत्यामध्ये. तर हे असं आहे. तुम्हाला काय वाटतं बघा. मासं पण आहेत चांगलं ह्याच्यात आणि खेकडं पण आहेत. दादा पडलं घसरून. हो दादा, मासं गेलं पिशवीतलं.
मासं नाही गेलं, चप्पल
तर मंडळी कुठं आहे मग? हो का, केवढा मोठा खेकडा आहे. तर आता आपला भाऊ त्याला नांग्यासकट पकडतो. बघा, हे बघा, डायरेक्टच हात घालून नांग्यासकट खेकडा धरलाय. ही कला आहे बघा, ही बचपनपासूनची कला आहे. आणि आमचा हनुमा दादा आता पडला असता डबकात,
अरे माझा बी खेकडा.
आणि ह्यांचा पण खेकडा घालवला धक्का लावून. मंडळी जवळपास अर्धा किलोची मरळ आहे आणि दिसल्या, आणि आपण तोडणारच. बघायचंय कुठं आहे? दिसली दिसली.
कोयता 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 घे, कोयता घे.
कोयता कोयता घेतो. हो का मंडळी, दिसतंय का? आय शपथ, अर्धा किलोची मरळ आहे.
हा, अर्ध्या किलोची मरळ आहे.
हे बघा, इकडे बघा, इथले का किती पकडलं बघा.
पिशवी टाका.
कसं आहे मंडळी, आवडलं का तुम्हाला? एवढ्या रात्रीचं फिरून आपण असं पकडतोय. ओके, कोयता आहे का दादा? कुठे गेला?
हा, घ्या घ्या घ्या.
हा हा, गावला गावला.
ओके ओके ओके, ठीक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे किलोभर मासे झालेले आहेत. आम्ही दक्षिण मांढर नदीला आलेलो आहे, ब्रिजच्या खालच्या बाजूला. आणि हे बघा संतोष आणि हे आमच्या हनुमादादा आहे तिथे. तर पाणी बघताय तुम्ही, गुडघ्यापेक्षा मोठं पाणी आहे. आणि इकडे आता काय आपल्याला जास्त आता पाण्यात घुसता येत नाही, तर आता एवढाच माल झालेला आहे. तर आता आपण बंद करणार आहोत आणि जाऊया. आता फार गाळ झालेला आहे. धन्यवाद. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. आपल्याबरोबर संतोष फौजी आहेत आणि आमचा हनुमा दादा, तुम्ही तर सर्व ओळखतात हनुमा दादाला. बघा बघा कसं, हां तसं ठीक आहे, चला.
पायाला पायाला हनुमान दादा, पायाला पायाला पोरं.
तर मित्रांनो बघा, रात्रीच्या साडे अकरा वाजले त्या, आणि एकतर इथं आमच्या इथं चोराचं भीती आहे आणि माणसं घराच्या बाहेर निघत नाहीत. आणि आम्ही असे वरडत बोंबलत त्या वाड्या वाड्याने फिरतो मासं पकडत. आमच्या साईडला बिबट्या पण जास्त आहेत, भरपूर बिबटे आहेत, तरी देखील आम्ही बघा बघा खेकडा गावला. अरे वा, हे बघा मंडळी, आत्ताच खेकडा गावला. हा बघा हातात बघा, हम्म बघू, हे बघा. तर ह्या वाड्याला आम्ही असं पकडतोय खेकड. या हनुमा दादा बघा भिजलंय अक्कच्या अक्क. तर ही मजा आहे. ठीक आहे, ओके. तर चला, आम्हाला काय बिबट्याचं भीती नाही. कुठं आम्हाला बघा बिबट्याची भीती नाही, काय नाही. आम्ही वाड्यानं सगळे कसं खेकडं पकडत निघालो. मित्रांनो, हे बघा काय सापडले. या काय माहित आहे का तुम्हाला? ओळखा पाहू. शिंबॉल बघायचं, केरनच आहे पण शिंबॉल हेल्दीकोच आहे, है का?
केरन. हम्म.
तर मी केरन ऑर्गॅनिकचं काम करतोय हेल्दीको पासून, आणि ही बॉटल मला नदीला सापडल्या. काय नशीब आहे आपलं, बरोबर ना? जय केरन, जय
जय किरण.
जय केरन, जय केरन.
केरन, धन्यवाद.
तर मित्रांनो, घरी आलेलो आहे आणि हे आपणाला सापडलेले आहेत मासे.
तर मंडळी अशा प्रकारे हे मासं बघा एवढं सापडले आहेत आपल्याला.
बघू शकता कशा प्रकारे मासे आहेत आणि आता आपण लगेच त्याला साफसफाई करणार.
वाड्याला मी तोडले ते, संतोषाने पण तोडले ते मासं. हे बघा केवढं मोठं मासं आहे.
एवढा मोठा मासा आपण तोडलाय. ओके.
लगेच मसाला करून तयार आहे. गॅसवरती तवा ठेवलेला आहे, तेल गरम होते की आपण आता लगेच ताजा ताजा मासा त्याच्यावरती फ्राय करणार आहे आणि लगेच तळणार आहे आणि लगेच खाणार आहे. तर अशा रीतीनं मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला सांगा. फार मेहनत घेतलेली आहे हा व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि हे आपणाला सापडलेले आहेत खेकडे. कशा रीतीने सापडले बघू शकता. कमीत कमी एक चार साडेचार किलो खेकडे आहेत. तर धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.